माझ्या बालमित्रांनो, आज आम्ही तुम्हाला कविता ऐकणार आहोत. कवितेचे नाव आभाळमाया. पावसा रे पावसा मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरू दे.
मला
शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे.
पंती
ग पंती मला दिवा होऊन जळू दे. गरिबांच्या झोपडीत उजीड उजीड मला नेऊ दे. पण पक्षा रे पक्षा मला चोच आणि पंख फुटू दे. चोच आणि पंख फुटू दे. तोंडात फळे घेऊन भुके कंगालांना वाटू दे. परी ग परी मला बागेत येऊ दे. आनंदाने नाच गाण्यासाठी साऱ्यांना आभाळ माया मिळू दे. धन्यवाद. कवितेची कविता आहे विलास सिंदगीकर.
विलास